हाय एव्हरीवन, कसे आहात? तर आता वाजले आहेत रात्रीचे साडेदहा. तर हे पहा, हे ब्लाऊज स्टिच ब्लाऊज आहे. सध्या इंस्टाग्राम व्हायरल आहे असं ब्लाऊज आणि खूप छान कसं दिसतंय.
आई, वेदा,
झाले का जेवण वगैरे तुमचे? चला मग टी व्ही पाहत होते आणि हा लुक केला मी. तर ह्याच्यावर साडी सूट होते का, मॅच होते का, नक्कीच सांगा.
नाही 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 जाणार इथे. नाही, मी माझ्या आईसोबतच जाणार.
कसं दिसते ब्लाऊज आणि हा लुक हे नक्कीच सांगा मला.
चल आई, आपण जाऊ. मी तुझी बॅग सुद्धा भरून आली आहे.
वेदा बाळा, तुला माझ्याबरोबर नाही येता येणार.
मी मी येणार. मी माझ्या आईसोबत कुठेही जाऊ शकते.
स्टिच ब्लाऊज आहे, तर असा मी शिवणार पण आहे. टेलरनीला एका विचारलेलं आहे, दोन तीन टेलरनं ती म्हटलं आहे की हो ब्लाऊज दाखवायला आणा, तुमचा ब्लाऊज असा नक्कीच शिवून देताल आम्ही. तर कसा वाटला माझा ब्लाऊज, स्टिच ब्लाऊज आणि ही साडी सूट होते का ह्याच्यावर, नक्कीच सांगा.
नाही होणार. नको ना करू.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि छान छान कमेंट करा.
तुझे आजी, आजोबा, बाबा, आत्या सगळे इथेच आहेत ना?
यूट्यूबला जर पाहत असाल तर सबस्क्राईबर करा आणि फेसबुकला जर पाहत असाल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तू यांच्याबरोबर येतेस का?
नाही, माझी आई तिथेच येणार नाही.
तर काही नाही, असा <laughs> ब्लाऊज मला कसं वेगवेगळे कपडे वगैरे घालायला फार फार म्हणजे खूप आवडतं.
चल आई.
तर हे स्टिच ब्लाऊज होता. आणि चला आता जेवण वगैरे सर्व झाले होते. बाहेर थोडं वर टेरेसवर गेले, पाच दहा मिनटं फिरायला आले आणि चला म्हटलं आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे.
असं नको ना करूस.
पण आता टाईम होता तर साडे दहा वाजता मी शूट करत आहे. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. ओके, काही नाही, मी पावडर लावलं आहे आणि इथे कसं म्हणजे इथे फिल्टर वगैरे अजिबात नसते. कॅमेऱ्यामधला व्हिडिओ आहे माझा. पण मला मी म्हणत नाही की मी सुंदर वगैरे आहे, पण मला काय होतं की नजर लागून जाते. मी थोडं पण थोडंफार बी जास्त मेकअप केलं किंवा मेकअप तर जास्त करत नाही, म्हणून मला खूप लोक असं म्हणतात की तुम्हाला नजर वगैरे लागते म्हणून. काय माझ्या हातात काळा दोरा असतो आणि पायात पण असतो. <laughs> होते असं तर, कारण तब्येत फार माझी ही आहे, नाजूक आहे, सहन होत नाही अशा गोष्टी. पण आता सोशल मीडिया चालवते तर ह्या गोष्टी करणं कंपल्सरी आहे माझ्यासाठी. तर फक्त काजळ लावलं होतं आणि थोडंसं पावडर. इथं फिल्टर वगैरे अजिबात नसते. कॅमेऱ्यामधला हा माझा व्हिडिओ आहे. तर साधं सिम्पल वेअर केली होती मी साडी वगैरे. ओके, चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि हां, विशेष म्हणजे विचारायचं राहिलं आहे, तुमच्याकडं पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडं तर सध्या सकाळी दुपारी आला तर थोडाफार, पण तुमच्याकडं आहे का पाऊस हे नक्कीच सांगा.
ची शक्ती Garnier Bright Cleanser.
Okay, bye bye.